तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी निपाणी शहरात वळीवाचा धुमाकूळ कोट्यावधीहून अधिक रुपयांचे नुकसान सोमवारी सायंकाळी झालेल्या वादळी वाऱ्यासह वळीव पावसाने निपाणीत अक्षरशः धुमाकूळ माजवला यामध्ये नागरिकांचे भरपूर नुकसान झाले असून गोरगरिबांचे संसार हे उघड्यावर पडले आहेत अनेक घरांची पडझड या पावसामध्ये झाली आहे या घटनेचे वृत्त समजताच निपाणी तहसीलदार मुजफ्फर बळीगार पालिका आयुक्त जगदीश हुलगेजी व सहकार्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली तर राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी व निपाणीच्या आमदार शशिकला जोल्हे यांनी नुकसानग्रस्त कुटुंबियांची भेटून सांत्वन केले खूप वादळ आणि पाऊस खूप मोठ्या पद्धतीनं झाला आणि रात्री मला वेळा तर वापटे कळालं की असं असं झालं खूप नुकसान झालं आहे म्हणून तर आज मी इथं निपाणीमध्ये सकाळी साडेनऊ दहा ला म्हणजे इथे उपस्थित राहून जे काही ह्या भागामध्ये नुकसान झालेलं आहे ते सगळं मी आज व्हिजिट केलेलं आहे आणि अधिकाऱ्यांना देखील सूचना दिलेल्या डी सीना देखील मी बोललेलं आहे आणि जे अधिकारी देखील आता कोड ऑफ कंडक्टमुळे त्यांनी आपल्या येत नसतील तरी देखील त्यांनी सर्वे करून घ्यावं आणि त्यांनी देखील सगळीकडे व्हिजिट करावं म्हणून सांगितलं ते पण करायला लागलेत तर आज मी इथं भीमनगरमध्ये इथं जे काही विद्यामंदिरचं जे वरचं जे शी शीट होतं ते उचलून इकडं घरांच्या वरती पडून खूप जणं डॅमेज झालेलं आहे आणि मी आता प्रत्येक कमीत कमी दहा -कमी बारा घरं व्हिजिट केलेलं आहे कोणाला देखील जीवाचं धोका झालेलं नाही आहे अमित म्हणून जे काही आपले इथं युवा आहेत त्यांच्या आईला जरासं हाताला पत्रा लागलेलं आहे इथं एका व्यक्तींना डोक्याला थोडंसं लागलेलं आहे एक त्यांना पाठीमध्ये थोडंसं दगड येणं पडलेलं आहे असं छोटं छोटं झालेलं आहे आणि आपण अधिकाऱ्यांना सांगून त्यांना दवाखानादेखील व्यवस्थितपणे व्हावं असं सांगितलेलं आहे आणि नक्कीच हे मला वाटते निपाणीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा इतकं मोठं धोका ह्या वादळामुळं झालेलं आहे आणि नक्कीच मी हे शासनाकडं मी पण नोट करून घेतलं सगळं रिपोर्टिंग मला संध्याकाळपर्यंत पाहिजे म्हणून सांगितले निपाणी सिटी एवढंच नाही निपाणी ग्रामीणमध्ये देखील टोटली निपाणी तालुकामध्ये जे काही शाळांचं डॅमेज असेल दवाखान्यांचं डॅमेज असेल घरांचं डॅमेज असेल स्कूलचं डॅमेज असेल काही असलं तर ते एक समरी रिपोर्ट मला पाहिजे म्हणून सांगितलेलं आहे आणि नक्कीच हे सरकारकडं ह्याचं जे काही अनुदान नाहीतर ह्याला काय मदत लागते ते आणून देण्याचं एक प्रामाणिक प्रयत्न आपल्याकडून राहील परंतु एक मूळ मुद्दा आहे की त्या लोकांना जाऊन समाधान सांगणं हे खूप मोठं आहे कारण जाऊन धीर दिला तर ती लोक अजून चांगल्या पद्धतीनं समाधान राहतील आणि जे काही अनुदान त्यांना मिळायचं आहे ते आणून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न माझ्याकडून राहील काय काल जो मुसळधार पाऊस झाला त्याच्या पावसाच्या माध्यमातून तुमचं काय काय नुकसान झालं पाऊस

अधिकारी वर पण भेट केली बरेच पण येऊन मॅडम सरकार वगैरे येऊन सगळ्यांनी भेट देऊन सगळ्यांनी सांतवन पण करून तर पुढे काय होणार आहे ते माहिती आहे त्यांनी येऊन धीर दिले फक्त बघूया म्हटले कंप्लेंट वर पोहोचवली असं सांगितलं त्यांनी सहा वाजता मी पण बायको मुलगी होती दोन कोणी सात आठ जण घरात होते आमच्या मग ते काय झालं वाऱ्याने त्यांनी वीस पडली म्हणून त्यांनी भिवून घरात बसले ते मला फोन आला की तिकडनं पावसात आलो पावसात आल्यावर हे आहे असं मी घरात गेलो आणि बघितलो ते बार पडलेला आहे वरनं आणि ह्यांना काय माहिती नाही समोर जाम पडलेला ह्यांना माहिती नाही hmm. हिने घरातच आहे घरची कामं करत आहे ते मग बालतीनला रात्री बॅटरी लावून उतरून उचलून नेला पावसात पावसात नेल्यावर ते आमच्या बहिणीच्या घरात गेले नेला कुणाला काही इजा झाली का कुणाला काही नाही ते आमचे पोरगी असं बाळाला असं हात लावली ते ते काय झालं हात जरा वडायला गेली आणि ते बाळाला शाखे वीज व्हायला म्हणून हजार हात लावली ला ते पाठीमाकऱ्या पडतात दहा बारा अजून ते आता हे ठीक